आज एच डी बी फायनान्शियल सर्व्हिसेसचा I P O launch होतोय. आजपासून पुढचे तीन दिवस म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पर्यंत तुम्ही I P O apply करू शकता. इश्यू प्राइस आहे सातशे ते सातशे चाळीस. आता retail category, H N I, employee आणि शेअर होल्डर अशा चार कॅटेगरीतून तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्यापूर्वी आपण त्याचं फंडामेंटल्स आधी चेक करू, मग अप्लाय करायचा की नाही करायचा हे ठरवू. ठीक आहे. जर तुमच्याकडे अठरा जूनच्या आधी एच डी एफ सी बँकेचा एखादा शेअर असेल तर तुम्ही शेअर होल्डर कोट्यातून अप्लाय करू शकता. जर तुमच्याकडे शेअर्स नसतील तर तुमच्याकडे रिटेल कॅटेगरी आहे. जर तुम्ही बँकेचे एम्प्लॉईज असाल, म्हणजे एच डी एफ सी या पॅरेंट कंपनी सोबत तुमचं काही नातं असेल, म्हणजे तुम्ही एम्प्लॉईज असाल, तर तुमच्यासाठी टेन पर्सेंट हा एम्प्लॉई कोटा आहे, तुम्ही त्या कोट्यातून अप्लाय करू शकता. आता कंपनी काय करते? तर कंपनी कंझ्युमर लोन मध्ये काम करते. कंपनी एनबीएफसी कंपनी आहे. कंपनीचा मेन कॉम्पिटिटर आहे बजाज फायनान्स. सो आपण फंडामेंटल्स आधी चेक करू. आपण बँक किंवा एनबीएफसी म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल सर्व्हिसेस, ठीक आहे, यांचा आयपीओ अप्लाय करताना किंवा अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करताना सगळ्यात पहिला पॅरामीटर असतो N P A, non performing assets or accounts. ठीक आहे. सो जो मेन कॉम्पिटिटर आहे बजाज फायनान्स, यांचा एनपीए आहे, net N P A zero point forty four आणि एच डी बीचा नेट एनपीए आहे zero point ninety nine. So चांगला नाहीये, थोडासा खराब आहे as compare to major competitor Bajaj Finance. दुसरा पॅरामीटर आहे R O E, return on equity. H D बीचा आर ओ ई आहे फोर्टीन पॉईंट सेव्हन आणि बजाज फायनान्स आहे nineteen point two. So as compare to major competitor H D बीचा आर ओ ई सुद्धा कमी आहे. कॉम्पिटिटर्स कडे बघता एच डी बीचं फंडामेंटल्स तेवढं स्ट्रॉंग नाहीये, पण मेन पॅरेंट कंपनी जी आहे H D F C bank, ह्यांचे नाईन्टी फोर पर्सेंट शेअर्स आहेत. सो पॅरेंट कंपनी स्ट्रॉंग असल्यामुळं पुढे जाऊन फंडामेंटल्स, जेव्हा व्हॅल्युएशन वाढेल कंपनीचं, तेव्हा फंडामेंटल्स अजूनही स्ट्रॉंग होईल. आता आयपीओ अप्लाय करायचा की नाही करायचा ह्यासाठी एक महत्वाचा पॅरामीटर म्हणजे ग्रे मार्केट प्राइस. एक वर्षापूर्वी एच डी बी फायनान्शियल सर्व्हिसेसची ग्रे मार्केट प्राइस चालू होती बाराशे ते तेराशेच्या आसपास, म्हणजे भरपूर क्लायंट्सना बाराशे ते तेराशेच्या मध्ये ग्रे मार्केटनं बाय केला होता. ठीक आहे. आता लिस्टिंग प्राइस ठेवली आहे सातशे ते सातशे चाळीस, म्हणजे ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटला तुम्हाला आयपीओ हा भेटतोय. ह्याचा फायदा काय होतो की ज्यांनी ग्रे मार्केटमध्ये हजारो लाखो लोकांनी बाय केलेला असतो ग्रे मार्केटमध्ये, त्यांना एक महत्वाचा डिसएडव्हान्टेज असतो की त्यांना सहा महिने लिस्टिंग नंतर विकता येत नाही. सो जरी उद्या लिस्ट झाला तरी ते लोक विकणार नाहीत, कारण लॉक इन पिरियड आहे सहा महिन्याचा. आणि जरी सहा महिन्यानंतर विकायला गेले तरी त्यांचा नोशनल लॉस, म्हणजे बाय केलंय त्यांनी ग्रे मार्केटला बाराशे ते तेराशे मध्ये, बाराशे ते आणि तेराशेच्या मध्ये, आणि आत्ता लिस्टिंग झालं सातशे चाळीसला, सॉरी, इश्यू प्राइस सातशे चाळीसला. सो लिस्टिंगचा जो आपण लिस्टिंग गेन म्हणतो तो जास्त होण्याचे चान्सेस आहेत. जर खूप जास्त ओव्हर सबस्क्राईब झाला पहिल्या दिवशी तर एकच लॉट अप्लाय करा. ग्रे मार्केट प्राइस पेक्षा इश्यू प्राइस कंपनीनं ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट कमी ठेवल्यामुळं व्हॅल्युएशन खूप अट्रॅक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे सबस्क्रिप्शन खूप जास्त होईल आणि जर लिस्टिंग गेन चांगला झाला तर होल्ड करायचं की नाही करायचं ते पुढचं एंजल इन्व्हेस्टर्स काय करतात त्याच्यावरून ठरवण्यात येईल. ठीक आहे, सो एक लॉटसाठी अप्लाय करू शकता.